मिरजेत भाजपा महिला आक्रमक, राष्ट्रवादीच्या ॲडव्होकेट प्रज्ञा पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. ॲडव्होकेट प्रज्ञा पवार यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर हिंदू धर्म व कुंभमेळाविषयी वादग्रस्त विधान केलंय. 17 जानेवारी 2025 रोजी प्रज्ञा पवार यांनी केलेलं विधान आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मिरज या ठिकाणी बघितलं, त्यामुळे माझ्या तसेच सर्व हिंदू धर्माच्या धार्मिक भावनांना अत्यंत दुखावलं गेलंय. वादग्रस्त विधान कुंभमेळ्यात काढून आणि तेही सरकार पुरस्कृत अध्यात्म सर्व संघ परित्याग केला जातो. हा अध्यात्माचा धार्मिक मेळा आहे की अध्यात्म लिंक पिसाट यांचं असं वादग्रस्त विधान केल्यानं ॲडव्होकेट प्रज्ञा पवार यांच्यावर भाजपच्या रुपाली देसाई यांच्याकडून मिरज शहर पोलीस ठाण्यात निवेदन देऊन तक्रार करण्यात आली आहे. यावेळी सुशीला बनसोडे, माधुरी कापसे, दीपाली बनसोडे, राजश्री कोरे, उज्ज्वला सातपुते, रेखा शेजवळ या उपस्थित होत्या.
नमस्कार, माझं नाव रुपाली शरद देसाई. मी भाजपची अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव म्हणून काम करते. नुकताच 17 जानेवारीमध्ये प्रज्ञा पवार, ॲडव्होकेट प्रज्ञा प्रज्ञा पवार राष्ट्रवादीची पदाधिकारी आहे. तिचं एक्सवर ट्विट येतं आहे. बऱ्यापैकी त्यांचं ट्विटर हे विरोधी पक्षाच्या असल्यामुळं तुतारीच्या आहेत त्या, त्यांचं आमच्या विरोधातच येते. पण ह्यावेळेला त्यांनी फाईट केलेली आहे. महाकुंभमेळा जो आमच्या हिंदुत्वाचा श्रद्धास्थान आहे, त्याच्याबद्दल इतकं घाणेरडं आक्षेपार्ह बोलणं केलेलं आहे की ते म्हणजे त्यांच्या त्या पोस्टला माफीच नाही अशा पद्धतीनं त्यांनी जे पोस्ट केलेली आहे, त्याचा आम्ही पूर्णपणे सगळ्या महिलांच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि सर्व सनातनीच्या धर्माच्या बाजूने आम्ही त्यांचा निषेध करतो आहे आणि त्यांच्या विरोधात निवेदन देण्यासाठी आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. त्यांच्या विरोधात कडक आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी ही आमची नम्र विनंती आहे.